म्हसरूळ पोलीस ठाण्याचा 10वा स्थापना दिवस उत्साहात साजरा. नाशिक शहरातील म्हसरूळ पोलीस ठाण्याचा 10वा स्थापना दिवस तसेच महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. 1 जानेवारी 2016 रोजी पंचवटी पोलीस ठाण्यातून स्वतंत्रपणे स्थापन झालेल्या म्हसरूळ पोलीस ठाण्याने 10 वर्षांचा यशस्वी प्रवास पूर्ण केला आहे. याचे दुहेरी औचित्यानिमित्त माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 मोनिका राऊत तसेच सहपोलीस आयुक्त पंचवटी विभाग शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमात QRT पथकाने विद्यार्थ्यांना अत्याधुनिक शस्त्रांची माहिती दिली, तर श्वान पथकाने पोलीस श्वानांची कार्यपद्धती समजावून सांगितली. वाहतूक शाखेचे पोलीस हवालदार संदीप जाधव यांनी रस्ता सुरक्षा सप्ताहाच्या अनुषंगाने वाहतूक नियमांबाबत मार्गदर्शन केले. पोलीस बँड पथकाने देशभक्तीपर गीतांचे सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी माजी प्रभारी अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय सांगळे, BR Dhokane, Raju Pachorkar, Atul Dahake यांनी उपस्थित राहून आपल्या आठवणी सांगितल्या. तसेच सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करण्यात आला. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकारी व अंमलदारांचा माननीय पोलीस आयुक्तांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी म्हसरूळ परिसरात शांतता व सुरक्षितता राखण्यासाठी पोलीस दल सदैव कटिबद्ध असल्याचे सांगितले. महाराष्ट्र पोलीस स्थापना दिन व सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त पोलीस बँड पथकाने छत्रपती शिवाजी महाराज तसेच महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन करून राष्ट्रभक्तीपर धून सादर केल्या. या उपक्रमाचे नागरिकांकडून विशेष कौतुक करण्यात आले.